नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
गणेशोत्सव काळामध्ये अनेक प्रकारचे प्रदूषण होत असते. त्यामध्ये प्रामुख्याने ध्वनी प्रदूषण असेल, माती प्रदूषण तसेच प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती पाण्यामध्ये वितळण्यासाठी बराच कालावधी जातो, त्यामुळे पाणी प्रदूषण देखील होतं. प्रदूषण टाळण्यासाठी महापालिका, नगरपालिका, सामाजिक संघटनांच्या माध्यमातून गणेश उत्सव काळामध्ये जनजागृती केली जाते. पाणी प्रदूषण टाळण्याचा हेतू समोर ठेवून यंदाचा गणेशोत्सव नगरकरांनी इको फ्रेंडली साजरा करावा यासाठी अहमदनगर महापालिकेने एक अत्यंत अनोखा उपक्रम हाती घेतला असून या उपक्रमाअंतर्गत महापालिकेने नगरकरांसाठी होलसेल भावात शाडू मातीची गणेश मूर्त्या उपलब्ध करून दिल्या आहे. घरगुती गणेशोत्सवासाठी अहमदनगर महापालिकेमध्ये 1 फुटापासून ते 3 फुटापर्यंतच्या शाडू मातीच्या मूर्त्या उपलब्ध असून या मूर्त्या अत्यंत माफक दरामध्ये नागरिकांना उपलब्ध करून दिल्या जात आहेत. नागरिकांनी खरेदी करून आपला घरचा गणेशोत्सव इको फ्रेंडली साजरा करावा असं आवाहन महापालिकेचे उपायुक्त मुंडे यांच्या वतीने करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी विजयकुमार मुंडे, उपायुक्त, महानगरपालिका. आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी शासनाचे निर्देश आहेत आणि शासनाच्या निर्देशाप्रमाणे आपण सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण आपल्या घरामध्ये पर्यावरणपूरक गणपतीची स्थापना करावी आणि सदर स्थापना करण्याच्या उद्देशाने आणि माफक दरामध्ये आपल्याला या मूर्ती उपलब्ध व्हाव्यात या दृष्टिकोनातून आपण नियोजन असं केलेलं आहे की आपल्याला एकदम ठोक दरामध्ये या ठिकाणी आपण 3 विभागामध्ये 3 स्टॉल लावण्यात आलेले आहेत आणि या 3 ठिकाणी तिन्ही ठिकाणी आपल्याला अत्यंत माफक दरामध्ये, ज्या की बाजारात कुठंच या किमतीला त्या मूर्ती उपलब्ध राहणार नाहीयेत, एकदम ठोक दरामध्ये आपल्याला या मूर्ती उपलब्ध करून आपण दिलेल्या आहेत. आपण आपल्या सावेडीच्या प्रभाग कार्यालयामध्ये पण प्रभाग क्रमांक 2चं माळीवाडाचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी पण आपण उपलब्ध करून दिलेलं आहे आणि मुख्य कार्यालयामध्ये पण आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी येथे येऊन या ठिकाणी आपण आपली मूर्ती घेऊन जावी आणि आपला हा गणेशोत्सव जो आहे हा पर्यावरणपूरक करावा, जेणेकरून आपल्याला त्याच्या विसर्जनानं किंवा त्याच्या विसर्जनामुळे होणारे जे प्रदूषण आहे हे प्रदूषण टाळता येईल आणि आपल्या मूर्त्यांची विटंबना सुद्धा आपल्याला थांबवता येईल.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.